माँ साहेब मिनाताई ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त मीनाताई ठाकरे चौकात गोरगरिबांना फळ वाटप. तमाम शिवसैनिकांच्या लाडक्या माँ साहेब मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त ठाण्यातील कॅशरमिल नाका येथील मीनाताई ठाकरे चौकात शिवसेना उपनेते, माजी आमदार, माजी महापौर स्व. अनंत तरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या माँ साहेबांच्या स्मृतिदिनी प्रित्यर्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने माँ साहेबांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन करून गोरगरिबांना फळं वाटप करण्यात आली. माँ साहेबांच्या स्मृतिदिनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला व ज्यांच्या मार्गदर्शनाखाली माँ साहेबांच्या स्मृतिदिन साजरा होत आला आहे ते शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या तस्बिरीला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. तर त्यानंतर माँ साहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. तर माँसाहेबांच्या पुतळ्याची पूजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते गरिबांना फळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाणे लोकसभेचे माजी खासदार राजन विचारे, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, ठाणे शहर समन्वयक अनंत तरे, ठाणे जिल्हा महिला उपजिल्हा प्रमुख महेश्वरी तरे, माजी नगरसेविका विद्या कदम, वृंदावन श्रीरंग विभागाचे विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला विभाग प्रमुख नंदा कोथळे, विभाग समन्वयक योगेश भोईर, विभाग प्रमुख हेमंत राठवडेकर, विभाग प्रमुख भालचंद्र देसाई, उपविभाग प्रमुख मनोज पाटील, महिला उपविभाग प्रमुख राजेश्री श्री सुर्वे, युवासेना शाखा अधिकारी सागर माने, शाखा प्रमुख धनंजय येंडे, उपशाखा प्रमुख मंदार घोरपडे, वृंदावन उपशाखा प्रमुख विलास घाग, महिला उपविभाग संघटक अनुराधा चव्हाण, महिला शाखा संघटक जयश्री आमगुडे, भूपेंद्र सिंग आठवल, तुकाराम डोंगरे, दीपक चांगलानी, बाबू देशमुख, बळीराम दळवी, सूर्यकांत शिंदे, मोहन देशमुख, संजय यादव, संतोष गवई, सुनील भोईर आदी शिवसैनिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना ठाणे शहर समन्वयक संजय तरे व जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे तसेच आझादनगर शाखेचे शाखा प्रमुख संतोष दंत व महिला शाखा संघटक जयश्री बामगुडे यांनी केले.
मला वाटतं शिवसैनिकांचं स्मृतिस्थान महासाहेबांचा हा स्मृतिदिन आहे आणि हा संपूर्ण स्मृतिदिन पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतो आहे. आमचे शिवसेनेचे नेते, कोळी समाजाचे नेते आदरणीय कैलासवासी अनंतरावजी तरेसाहेब यांच्या माध्यमातून या ठाण्यामध्ये माँसाहेबांचा स्मृतिदिन मोठ्या प्रमाणात साजरा करत होते. तीच प्रथा आमचे सन्माननीय संजय तरे आणि आमच्या सौ तरे मॅडम या करत आहेत. या स्मृतिदिनाच्या निमित्ताने गरिबांना फळं वाटप असेल, त्यानंतर काही वह्या पुस्तकं असतील, या माध्यमातून छत्र्या वाटप असेल, एक कार्यक्रम त्या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो.